शेतकरी कामगार पक्षाने ज्यांना मोठं केलं त्यांनी पक्षाशी गद्दारी केली. त्या गद्दारांना शून्य बनवण्याची ताकद प्रत्येक कार्यकर्त्यांमध्ये आहे. आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. मतदान केंद्र स्तरावर काम करून मतदारांपर्यंत पोहोचणं आवश्यक आहे. इंडिया आघाडीसह महाविकास आघाडीतर्फे आपण लढणार आहोत. जिल्हा परिषदेवर आपली सत्ता कायम राहील या दृष्टीने मोठ्या जिद्दीने, चिकाटीने, मनात चीड ठेवून वेगळ्या तऱ्हेने काम करण्यासाठी सज्ज व्हा, असं आवाहन शेकाप सरचिटणीस माजी आमदार भाई जयंत पाटील यांनी केलं. शेतकरी कामगार पक्ष रायगड जिल्हा चिटणीस मंडळ नवनिर्वाचित पदाधिकारी बैठक व चर्चासत्राचं आयोजन चेंढरे येथील PNP नाट्यगृहात बुधवारी दिनांक 3 रोजी करण्यात आलं. यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना जयंत पाटील बोलत होते.
किती मिळणार, कोण किती मिळणार मला पाठ आहे. आणि म्हणून आता नवीन गेले, मी माझ्या 10 वर्षाचा 15 वर्षाचा गॅप आहे, नवीन लोकांना दिली, नको त्या लोकांना आपण साथ संधी दिली, त्याचा सगळा बदल आपल्याला झालेला आहे. त्या बदलामध्ये आपल्याला काम करायचं आहे. आणि म्हणून निवडणुकीच्या तयारी करण्यासाठी आपण बैठक घेतली. अपेक्षा ही बैठक नवीन पदाधिकारी पहिल्यांदा आपण एवढे दिले, नवीन पदाधिकारी नुसतं इथे येऊन भाषण ऐकायचं आणि जायचं ही गोष्ट.
Video reporter Dhammashi Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.